Good morning. तर घर सांभाळणं म्हणजे फक्त काम नाही, ते एक न दिसणारं पण सर्वात मोठं योगदान आहे. सकाळी सगळ्यांच्या आधी उठणारी, सगळ्यांसाठी विचार करणारी, रात्री रात्री शेवटी झोपणारी, ती म्हणजे घराची खरी ताकद, म्हणजेच आई. तिचं काम कुठल्याही ऑफिसपेक्षा कमी नाही. पगार नाही, सुट्टी नाही, तरीही तक्रार नाही. लोक म्हणतात ती फक्त घरातच असते. खरं सांगायचं तर संपूर्ण घर तिच्यामुळेच चालतं. घरात शांती असेल, मुलं संस्कारात वाढतील, नात्यांमध्ये प्रेम टिकेल, हे सगळं एका स्त्रीच्याच हातात असतं. खरं आहे का नाही मैत्रिणींनो? कमेंट करून नक्की सांगा. घर संसार म्हणजे स्वप्न विसरणे असं नाही होत, तर स्वप्न मुळं देणं आहे. आज तू थकली असशील, पण लक्षात ठेव, तुझ्या कष्टांवरच उद्याचं यश उभं आहे. तू घरात आहेस, पण तुझं काम जग घडवतंय. स्वतःला कमी समजू नकोस. घर संसार सांभाळणं हीच मोठी साधना आहे. तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला माझी कविता? नक्की कमेंट करून नक्की सांगा. कोणी पाहत नसलं तरी मी रोज प्रयत्न करत असते, कारण मेहनत कधीच वाया जात नाही. आज शांत आहे आयुष्य, पण शांततेतच उद्याचं यश तयार होते. स्वप्ने मोठे असायला मोठं घर लागत नाही, मोठं मन लागतं. आणि मला माहीत आहे, याच घरातून माझी ओळख बनेल. दररोज इथेच मी स्वतःला घडवत आहे. कुणी टाळ्या वाजवत नाही तरीही मी थांबत नाही, कारण मला माहीत आहे, आजची शांत मेहनत उद्याचा माझा आवाज बनेल. मोठं स्वप्न पाहायला मोठं घर लागत नाही, धाडस लागतं. आणि एक दिवस हे घर सुद्धा सांगेल की इथूनच सुरुवात झाली होती तुझी. नवा दिवस, नवी आशा आणि थोडीशी मी. हे घर मला कधीच थांबवत नाही. हे घर मला घडवतं आणि काही छोटं पाऊल टाकेल, पण तेच पाऊल माझ्या स्वप्नांच्या दिशेने असेल. मी घाईत नाही, कारण योग्य वेळ माझ्यासाठीही येणार आहे. आजचा दिवस माझा आहे आणि मी त्यासाठी तयार आहे. घर सांभाळणारी स्त्री म्हणजे एक फक्त गृहिणी नाही, एक शांत योद्धा आहे. वेळ सांभाळणे, नाती टिकवणे आणि तरीही हसत राहणे, हे सगळं फक्त एक स्त्रीच करू शकते. तुझं काम पगारात मोजलं जात नाही, पण त्याची किंमत अमूल्य आहे, कारण घरात आनंद असलं तरी बाहेर यश मिळतं. मी एक गृहिणी आहे आणि मला त्याचा.